हालसिद्धनाथ साखर कारखान्याच्या मस्तवाल प्रशासनाने रयत संघटनेच्या राजू पवारांच्या सह पदाधिकाऱ्यांना गेटवरच रोखले. आज हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याची जनरल मीटिंग होती. या मीटिंगसाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार हे आपल्या रयत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या मीटिंगला जात असताना रयत संघटनेकडून आपला सर्व भ्रष्टाचार बाहेर निघून आपले पितळ उघडे होणार या भीतीने घाबरलेल्या संचालक मंडळ आणि प्रशासनाने कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार हे हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे सभासद असताना सुद्धा घाबरलेल्या प्रशासनाने कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या राजू पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मीटिंगसाठी आत जाऊच दिलं नाही. अशा या हुकुमशाही आणि एकाधिकारशाही प्रशासन आणि संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सर्व स्तरातून संपूर्ण कर्नाटकातून निषेध होतोय. सहकार कायद्याचा भंग केलेल्या या प्रशासनाला कारखान्याच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यावर गणेश चतुर्थी संपल्यानंतर कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीनं कायदेशीर कारवाई करणार असून कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांनी हालसिद्धनाथ कारखान्याचे भ्रष्ट कारभाराविरोधात विविध प्रश्नावलीचे पत्र तयार करून सदरचे पत्र कारखाना प्रशासनाला नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलं होतं. सदरचे पत्र सर्व शासकीय खात्यांना दिलं असताना सुद्धा घमेंडेखोर प्रशासनाने शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आलेल्या रयत संघटनेच्या राजू पवार यांच्यासह पदाधिकाऱ्यांना आत न सोडून सहकार कायद्याचा भंग केला आहे. त्यामुळे राजू पवार व इतर पदाधिकारी यांनी कारखान्याच्या गेटवरच ठिय्या मारून आंदोलन केलं. या आंदोलनासाठी निपाणी तालुका रयत संघटनेचे अध्यक्ष बंटी पाटील, उपाध्यक्ष बबन जामदार, नितीन कानडे, सर्जेराव हेगडे, सागर पाटील, सागर हावले, अजित नलावडे, चिनू कुळवमोडे, रमेश कोळी, सचिन कोळी, रामचंद्र बंग मगदूम, आप्पासाहेब पाटील, ईश्वर कुंभार, यरनाळ रयत संघटनेचे अध्यक्ष श्री आयवाळे.
ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು. टनाला साडेपाच हजार दर मिळालाच पाहिजे. टनाला साडेपाच हजार दर मिळालाच पाहिजे.
मेंबर आहे आणि रयत संघटनेच्या वतीनं नऊ तारखेला आम्ही फॅक्टरीला पत्र दिलेलं आहे. नऊ तारखेला फॅक्टरीला पत्र दिलेलं असताना त्यांनी आम्हाला पोच पण दिलेली आहे. आणि आता आम्हाला काही डायरेक्टरांनी, काही त्यांच्या गुंडागिरी माणसांनी आमच्यावर दादागिरी करून जणू काय आम्ही शत्रूच आहे. आम्ही कशासाठी आलोय? आम्ही तुम्हाला अगोदर नऊ तारखेला प्रश्न विचारल्यात, तिची पोच दिली, आम्हाला आज गेटमधनं वर सोडायलाच तयार नाही. आमच्यावर दादागिरी, तुम्हाला धावतो, तोडतो, मारतो. आता मला सांगा, आम्ही तुम्हाला निवडून दिले, हे दादागिरी करायसाठी निवडून दिलंय काय? बरं, आमचं मागण्या म्हणण्या काय आहेत? एक एक कॉपी तुम्हाला वाचून दाखवतो. मागण्या काय आमच्या चुकीच्या आहेत का बघा. आमच्या मागण्या काय आहेत की टनाला साडेतीन हजार रुपये दर द्या, सभासदाला शंभर किलो साखर द्या, हे ज्योती बाजार ठेवला याचं भाडं किती महिन्याला येतंय ते सांगा. ते प्रायव्हेट जाग्यामध्ये आम्ही जे मागणी, तुम्ही आठशे पाचशे कोटी तोटा दाखवलाय, तो तोटा का झाला? मागच्या वेळी चाळीस लाख रुपये जनरल मिटिंगचा खर्च दाखवलाय, तो चाळीस लाख रुपये कशाचा खर्च आला? जेवणाचा खर्च चाळीस लाख रुपये येतोय काय? असा आम्ही यांना रीतसर प्रश्न विचारल्यात, त्याचा आम्ही मागणी मागितलेली आहे. आणि तुम्ही दीडशे कोटी कर्ज दाखवलाय, दोनशे ब्याऐंशी कोटी कर्ज दाखवलाय, केंद्र सरकारकडनं पाच टक्क्यानं व्याजानं पैसे मिळतात, त्याचं काय केला? म्हणजे आम्ही विचारायचं नाही का शेतकऱ्यांनी? म्हणजे तुम्ही काय कराल तेच म्हणायचं का? मग आम्ही माझी बाजू मांडल्या, तुम्हाला प्रत्येक जण याचा फोटो काढून घ्या, कोण जाणकार असतील ते सभासद. आम्ही कुणाच्या विरोध नाही, आम्हाला भाजप काँग्रेस जात पक्षपातचा काय संबंध नाही. आमचा लढा चालू आहे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला दर मिळावा, शेतकऱ्याच्या उसाला दर मिळावा. पुरामध्ये दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा नदीच्या पुरामध्ये काही घरं गेलेली आहेत, त्याच्यासाठी आमचा लढा आहे. जणू काय आम्ही दादागिरी कुठे तर बाहेर नाल्याच्या का आमच्या अंगावरून या गेटनं बाहेर काढले, आम्हाला आत येऊ दिलं नाही. आम्ही या प्रशासनाचा निषेध करतोय रयत संघटनेच्या वतीनं आणि स्वतः आम्ही मेंबर आहे. आम्ही या प्रशासनाचा निषेध करतोय, कारण का तुम्हाला या सात आठ लोकांनी तुम्ही भ्यालाय. तुम्ही ही जी लोक आत सोडलाय सगळे सभासद आहेत का? आम्ही का सोडलाय म्हणून विरोध केलाय का? मग आमच्या सात आठ लोकांना सोडाय तुमचा एवढा विरोध का? कशासाठी? आम्ही काय चोरी केलंय काय? तुम्ही चोऱ्या केलाय, आम्ही तुमची चोरी उघड करायलाय. आज तुम्हाला सांगतो, आज यो राजू पवारचा अपमान झालेला आहे, यो अपमान सहन करणार नाही. आम्ही सीपीआय साहेब, चार पाच पोलीस स्टेशनचे पी एस I, ज्या ज्या डायरेक्टरांनी आमच्या अंगावर येऊन आमच्यावर दादागिरी केली आहे, आम्ही गुन्हा दाखल करणार साहेब. ನಾವು ಇವ್ರ ಮೇಲೆ ಕೇಸ್ ಹಾಕ್ತೀರಿ, ನೀವು ಎಫ್ I R ಮಾಡ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಮೈ ಮ್ಯಾಗ ಕಾನೂನು ಪ್ರಕಾರ ನಾವು ಬಂದಿದ್ದೀವಿ, त्यांच्यावर एफ I R झालं पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला जागी चेचलं पाहिजे. आणि राजू पवार घरात येताना बायकोला सांगून येतोय, आला तर तुझा नाही तर शेतकऱ्यांच्यासाठी बलिदान. शेतकऱ्यांच्यासाठी जीवावर उतार झालेला राजू पवार आहे. कुणाच्या तर पोट धमकीला भिणारा राजू पवार नाही आहे, सत्यासाठी लढाई. आणि म्हणून या सत्याच्या लढासाठी तुम्ही किती जर विरोध केला तर राजू पवार थांबणार नाही. आणि हा मला सांगण्याचा उद्देश आहे, तुम्ही या प्रश्नाची उत्तरं आम्हाला रीतसर द्यायला पाहिजे होती, मात्र तुम्ही प्रश्नाची उत्तरं न देता दादागिरीनं आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आम्ही गप बसणार नाही, तुम्हाला कोर्टात खेचल्याशिवाय कधी बी गप बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आणि सी पी I साहेब असतील, टाउन पी एस असतील, ग्रामीण पी एस असतील आणि बसवेश्वरच्या सगळ्या पी एस आयनी आम्हाला सांगितलं, आता तुमचा प्रश्न पोचलेला आहे, तुम्ही कंप्लेंट द्या. आम्ही सगळीजण आमच्या अंगावर डायरेक्टर कोण कोण आले होते, आमच्यावर कोण कोण दादागिरी केली, रीतसर आम्ही कंप्लेंट देणार आणि त्यांना कोर्टात खेचणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मी सगळ्या सभासदांचं परत एकदा आभार मानतो आणि सगळ्या सभासदांनी जागं व्हायला पाहिजे, जागृत व्हायला पाहिजे, कारण या पक्षाच्या राजकारणात आपला काय उपयोग होणार नाही. हे सगळे चोर आहेत, एक आहेत आणि तुमच्या आमच्यात भांडणं लावून जी माणसं आमच्या अंगावर आलेली आहेत ती काय परकी नाहीत, विरोधक नाहीत, आमचीच माणसं आहेत. मात्र मी तुम्हाला सांगतो, आमचा काय मुद्दा आहे समजून घ्या. का विचारणं गुन्हा आहे काय? एखाद्याला तुम्ही चुकीचं वागायला विचारणं प्रश्न गुन्हा आहे काय? आम्ही कायदेशीर विचारलंय, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही जनरल मीटिंगमध्ये द्यायला पाहिजेत. न दिल्यास आम्ही तुम्हाला कोर्टात घेतो, एवढ्याच सांगतो. आणि परत एकदा सगळ्या शेतकऱ्यांची आभार मानतो. आणि मी माझा कर्नाटक राज्य रयत संघಕ್ಕೆ, कर्नाटक राज्य रयत संघಕ್ಕೆ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು. या भ्रष्ट प्रशासनाचा, या भ्रष्ट प्रशासनाचा, केंद्र ಮತ್ತು राज्य सरकारचा, केंद्र ಮತ್ತು राज्य सरकारचा ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು.
तसेच रयत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.